नमस्कार, स्वागत आहे या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण निघालोय श्री तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला. तर त्यासाठी आपण सोलापूर बस स्टँडवरून बसने प्रवास केलेला आहे आणि आता आपण आलो आहोत तुळजापूर येथील नवीन बस स्टँड येथे. तर आता आपण इथून पायी चालत जाणार आहे श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या दिशेने. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. तर आता पाहूयात या देवीची अवतार कथा. कृतयुगात म्हणजेच सत्ययुगात कर्दम ऋषींचे मृत्यूनंतर त्यांची पत्नी अनुभूती हिने पतीबरोबर सहगमन करण्याचे ठरविले, परंतु तिला अल्पवयी मुलगा असल्याने इतर ऋषीमुनींनी तिची समजूत घातल्याने अल्पवयी मुलासाठी तिने तो बेत रहित केला आणि मंदाकिनी नदीतटावर ती तपश्चर्या करू लागली. त्यासमयी कुकुर नामक दैत्याने तिचे तापाचा व पतिव्रताचा भंग करण्याचा प्रयत्न केला. अनुभूतीने संकटसमयी श्री भगवतीचा धावा केला आणि श्री भगवतीने अवतार धारण करून त्या दुष्ट दैत्याचा वध केला आणि अनुभूतीचे विनंतीवरून यमुनाचल म्हणजेच बालाघाट पर्वतावर अखंड वास्तव केले. आणि आता आपण पोहोचलो आहोत मुख्य मंदिरासमोर. तर तुम्ही ते पाहू शकता, हे आहे मुख्य प्रवेशद्वार, ज्याचे नाव आहे राजे शहाजी महाद्वार. छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आता आपण मंदिरात प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही ते पाहू शकता हा मंदिर परिसर. तर चला आता आपण जाऊयात मंदिराच्या आतील भागात. आज पौर्णिमा असल्याने मंदिरात खूप गर्दी आहे. पायऱ्या उतरून खाली जात असताना इथे गोमुख तीर्थ आहे, जिथे भाविक स्नान करतात अथवा तोंड हातपाय धुतात. आणि मीही या गोमुख तीर्थ दर्शनासाठी आणि तोंड हातपाय धुण्यासाठी या रांगेतून पुढे चाललो आहे.
इथून बाहेर आल्यानंतर आपल्याला हे समोर दिसते कल्लोळ तीर्थ. तर आता आपण घेत आहोत श्री सिद्धिविनायकाचे दर्शन, जे की आहे गोमुख तीर्थ झाल्यानंतर. या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर श्री भवानी मातेचे मुख्य मंदिर आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे भाविकांची खूप गर्दी आहे. तर आता आपण रांगेतून या श्री तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी थांबणार आहे. तर चला थांबूयात रांगेत आणि घेऊयात या श्री भवानी मातेचे दर्शन. हे आहे छबिनासाठीचे वाहन. आता आपण या रांगेतून मुखदर्शनासाठी जाणार आहे. आता इथे मुखदर्शन आणि धर्मदर्शन असे दोन दर्शन आहेत. मुखदर्शन म्हणजे आपण पंधरा ते वीस फूट अंतरावरून मातेचे दर्शन घेतो आणि धर्मदर्शन म्हणजे आपण अगदी मातेच्या समोर थांबून मातेचे दर्शन घेऊ शकतो. आता खूप गर्दी असल्याने आम्ही मुखदर्शन हा पर्याय निवडला आणि आम्ही मुखदर्शनासाठी रांगेतून पुढे चालत आहोत. आणि आता अगदी काही क्षणात श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन होईल. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि आत्ताच आपण श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतलेले आहे. तर आता आपण घालूयात मंदिराभोवती प्रदक्षिणा आणि पाहूयात हा मंदिर परिसर आणि मंदिर परिसरातील छोटी देवस्थाने. तर चला.
तर हा आहे मंदिरातील मागील भागाचा महाद्वारासमोरील दृश्य. तर इथून आपण अभिषेक दर्शनासाठी जातो. भवानी मातेस नेसवलेली वस्त्रे इथे प्रसाद म्हणून मिळतात. आणि इथे आहे श्री तुळजाभवानी देवीची गोंधळ पूजा स्थान. आणि भाविक इथे येऊन मातेस आणलेला नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करतात. आणि तुम्ही ते पाहू शकता, इथून संपूर्ण मंदिर परिसर आपण पाहू शकतो.
तर अशा पद्धतीने आपण या श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन आता परतीच्या प्रवासाला निघणार आहे. तर चला, आपण ज्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केला त्याच्या बाजूलाच हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. तर आता आपण तिथून या मंदिराच्या बाहेर जात आहोत आणि इथे आहे मातंगी देवीचे मंदिर. आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर जात असताना आपल्याला ही अशी दुकाने दिसतील, जिथे पूजेचे सामान आणि त्याचबरोबर प्रसाद मिळतो. आणि आपण आलोय व्हिडिओच्या अंताकडे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे आभार.